स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानातील ठाणे महापालिकेच्या आरोग्य शिबिराचे उद्घाटन. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे राबवण्यात येत असलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिकेतर्फे आयोजित महिला व बालकांसाठी विविध आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन बुधवारी खासदार नरेश म्हस्के आणि जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी केले. सतरा सप्टेंबरपासून सुरू झालेले हे अभियान दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे. वर्तकनगर येथील लोकमान्य टिळक नर्सिंग होम, कोरस रुग्णालय येथून ठाणे महापालिका क्षेत्रातील या अभियानाची सुरुवात करण्यात आली. स्वस्थ नारी सशक्त परिवार या देशस्तरावरील अभियानाचे मध्य प्रदेशमधील धार येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या समारंभाचे थेट प्रक्षेपणही लोकमान्य टिळक नर्सिंग होम येथे करण्यात आले. त्यावेळी खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त आरोग्य उमेश बिरारी, माजी नगरसेविका आशा डोंगरे, मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ. प्रसाद पाटील, माता व बाल संगोपन अधिकारी डॉ. वर्षा ससाणे आदी उपस्थित होते. याप्रसंगी खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते नवीन एक्स-रे मशीनचे लोकार्पण करण्यात आले. तसेच पंचवीस क्षयरुग्णांच्या नातेवाईकांना निक्षय मित्र योजनेअंतर्गत पोषण आहार देण्यात आला. स्त्रियांचे आरोग्य आणि सबलीकरण हे आपल्या कुटुंबाचे, समाजाचे आणि अखेरीस संपूर्ण राष्ट्राच्या प्रगतीचा केंद्रबिंदू असतो. त्या अनुषंगाने आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाची आखणी करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेच्या सर्व नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान राबवण्यात येणार आहे. त्या अंतर्गत होणाऱ्या आरोग्य शिबिरांमध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात येतील. दोन ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या अभियानात ब्याण्णव विशेष शिबिरे, दंतचिकित्सेची चौदा शिबिरे, मेमोग्राफीची चौदा शिबिरे अशा प्रकारे एकूण चारशे सोळा विविध आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉ. प्रसाद पाटील यांनी दिली.